नमस्कार. आज वैशाख कृष्ण त्रयोदशी. आज आपण नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. तू माय माऊली म्हणून आस केली, विठ्ठले पाहिली वाट तुझी. मजका मोकलीले कवणा मिरविले, कठीण कसे झाले हृदय तुझे. तुझ वीण जीवलग मज कोण होईल, तो माझे जाणेल जड भारी. आम्ही अपराधी तुझे शरणागत, तुझ वीण माझे हित कोण करी. करुणा कल्लोळवाणी अमृत संजीवनी, चिंतिला निर्वाणी पाव वेगे. नामा म्हणे तुझ वीण झालो परदेशी, केव्हा सांभाळीशी अनाथ नाथा. संत नामदेवांचे विठ्ठलाच्या भेटीसाठी उत्कंठित झालेले चित्त बेचैन आहे. ते एका ठिकाणी राहत नाही, निवांत राहत नाही. जे जे भेटतील त्यांना ते पांडुरंगाबद्दल विचारित राहतात. तो केव्हा बोलावेल याची वाट पाहतात. जो जो पंढरीला जाईल त्याला विठ्ठलाला द्यायला आपला निरोप ठेवीत आणि मग उत्तराची वाट पाहत बसत. आशेने कंठात प्राण आणून त्यांचे ध्यान करीत बसत. विठ्ठल दाद देत नाही. मग पाण्याविना मासोळीसारखे नामदेव तडफडत राहायचे. त्यांचा संयम संपतो, आत्मविश्वास नष्ट होतो, उद्वेग वाढतो. पण पुन्हा ते शांत होऊन, केशवा तू सर्वज्ञ आहेस, समयीच्या उचिता चुको नको, अशी संयमी आणि समंजस आळवणी करतात. हे नित्याचेच होऊन बसते. मग ते म्हणतात, पांडुरंगा, अरे अक्षरशः डोळ्यात प्राण आणून तुझी मी वाट पाहत असता तू दुर्लक्ष केलेस. तू माझी आई आहेस, मला जवळ केले पाहिजेस. या एका भावनेने मी तुझी आत्तापर्यंत वाट पाहिली. तू मला सहाय्यभूत होशील असा मला विश्वास होता, पण घडले भलतेच. तू माझा त्याग केलास. तुझे हृदय इतके कठीण कसे झाले आणि मला दुःखी संसारात सागरात ढकललेस. अरे तुझ्याशिवाय मला आहे तरी कोण? माझे दुःख जाणणारा तुझ्याशिवाय दुसरा कोण जीवलग भेटणार आहे? तुला मी सतत आळवीत असता तू मला आडरानात का सोडलेस? त्रितापे तापलो बहु गाप पोळलो, चिखली पडलो दीनानाथा, म्हणून मला यातून बाहेर काढणाराही तूच आहेस, म्हणून मी याचना करीत आहे. मला माझ्या दोषांची त्रुटींची जाणीव आहे, केलेले अपराधही मान्य आहेत, पण आता तुला शरण आलो आहे ना. मग शरणागताला प्रत्येक वेळी उद्धारार्थ जर तू धावला आहेस तर मग माझी उपेक्षा का करतोस?
तुझवीण माझे हित कोण करी, तुझ्याशिवाय माझे कल्याण कोण करील. विठ्ठला, खरोखर तू म्हणजे करुणेचा कल्लोळ आहेस, अमृत संजीवनी आहेस. तेव्हा माझी उपेक्षा न करता माझ्याकडे धाव घे. मी तर तुझ्या चिंतनातच रमलो असून त्वरित माझ्यावर प्रसन्न हो. अगदी निर्वाणीची प्रार्थना करतो की तू पाव. पांडुरंगा, अरे तुझ्याशिवाय मी परदेशी झालो आहे. हे अनाथांच्या नाथा, तूच माझा सांभाळ कर. सांभाळ करायला केव्हा येतोयस, असे अतिशय करुण शब्दात नामदेव विचारतात. यावरील अभंगातील उद्गारात वात्सल्य आणि कारुण्य यांचे पाझर परस्परांमध्ये मिसळून गेले आहेत. मोठ्या संयमाने नामदेवांनी आपली वेदना व्यक्त केली आहे. उपेक्षा झाल्याची तीव्र जाणीव असली तरी विठ्ठलावर माझा राग नाही. त्यात निर्वाणीची भाषा आहे, पण विठ्ठलाच्या कृपेची आशाही व्यक्त केली आहे. थोडक्यात नामदेव कारुण्य व वात्सल्यात जीवे भावे तल्लीन होतात हे आपल्याला जाणवते. ज्ञानेश्वरांच्या शब्दात, प्रेमाचा जिव्हाळा नाम मुखाशी आले, सार्थक पै झाले संसाराचे. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.